ही भूमिका घेऊन खरं तर आपण जनसामान्यांचं सुराज्य साकारावं ही संकल्पना मांडायचा प्रयत्न केला. प्रत्येकानं संकल्प करूया, संस्कार करूया आणि सिद्धिप्रत पोचायसाठी आपली जबाबदारी म्हणून कार्यरत राहूया ही वाटचाल खरं तर आपण सगळ्यांनी जगायचा प्रयत्न केला. आणि बघता बघता 2004 ते 2014 या कालखंडामध्ये खरं तर पन्हाळ्याच्या ज्योतिर्लिंगाच्या गुलालाच्या माध्यमातून निर्माण झालेला हा पक्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठली विचारधारा घेऊन येतोय, लोकांना आपल्याकडे कुठल्या दिशेने बोलवतोय, लोकांचा हा विश्वास एवढ्या मोठ्या प्रमाणात कसा निर्माण करतोय याची एक प्रचंड मोठी घोडदौड आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केली. खर तर आपल्या सगळ्यांचं दुर्दैव ही लढाई लढत असताना महाराष्ट्रातल्या अनेक मातब्बरांचा विरोध आपण पत्करला, अनेक मोठ्या पक्षांशी वैरत्व घेण्याची वेळ आपल्याकडे त्या ठिकाणी आली आणि हे सगळं करत असताना आपण कधी त्याची तमा बाळगली नाही. महाराष्ट्रातला सामान्य माणूस हा जर आमचा मूळ बिंदू असेल, त्याला केंद्रस्थानी ठेवून जर आम्हाला काही काम करायचं असेल तर आम्हाला आमच्या राजकीय भवितव्याची चिंता नाही, हा विचार प्रामुख्यानं ताट मानेनं आपण महाराष्ट्रात ठेवायचा प्रयत्न केला. आणि 2019 साली 2014च्या निवडणुका लढत असताना खरं तर आपल्याला त्या ठिकाणी अपयश आलं आणि हे अपयश आल्यानंतर खरं तर मी मतमोजणी झाल्यानंतर कार्यालयामध्ये आलो. अनेक लोक त्या ठिकाणी बसली होती, अनेक कार्यकर्त्यांना दुःख अनावर होत होतं, अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. काय झालं, कसं होणार आणि प्रचंड मोठ्या भावनांचा कल्लोळ खरं तर त्या पराभवानंतर मी पहिल्यांदा बघितला. आणि त्यावेळेला मी माईक माझ्या तोंडासमोर घेतला आणि मी सगळ्यांना सांगितलं की हा जो काही पराभव झालाय हा माझ्या अति आत्मविश्वासाचा पराभव आहे. कुठल्याही कार्यकर्त्याने ह्यात वाईट वाटून घ्यायची गरज नाही आहे, कुठल्याही कार्यकर्त्याचा ह्यामध्ये दोष नाही आहे. आणि खरोखर मी तुम्हाला सांगेन, खरं तर ह्या व्यवस्थांच्या मध्ये काम करत असताना मला केदारनाथाचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त केले पाहिजेत. त्याच्या आशीर्वादाचं पाठबळ या 5 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लाभलं की या 5 वर्षामध्ये बाबा आपल्याकडे आमदारकी नाही आहे, आपल्याकडे सत्ता नाही आहे आणि आपल्याला कुठलं काम करायची अडचण आहे, असं ह्या 5 वर्षातला एक दिवस काही एक क्षण सुद्धा आपल्या वाट्याला आला नाही. एवढा मोठा आशीर्वाद खरं तर या ज्योतिर्लिंगाचा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिला. आणि म्हणून हे 5 वर्ष सातत्यानं की आपण पराभवानं खचून जायचं नाही. 288 मतानं जरी आपला पराभव झाला असला तर ज्या 74,700 लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवला त्या 74,700 लोकांच्यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे. ही भावना जगायचा खरं तर आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो.
आणि मला सांगायला आनंद वाटतोय, खरं तर मला ह्या दोन शिलेदारांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे की सगळी लढाई करत असताना पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या वेळेला मी करणसिंह गायकवाड बाळ यांना आग्रह केला आणि त्यांना सांगितलं की आपण चांगल्यासाठी एकत्र आलं पाहिजे. गटातटाची ईर्ष्या आपण भरपूर केली, गटातटाच्या ईर्ष्येमध्ये आपण राजकारण अनेक वर्ष केलं, पण या राजकारणामुळे जर सामान्य माणूस जर होरपळला जाणार असेल तर प्रामुख्याने ह्या ईर्ष्येला थोडीशी बगल देऊन आपण विकासाच्या ईर्ष्येचा विचार करावा. आणि खरोखर मला या व्यासपीठावर कौतुकानं सांगितलं पाहिजे की आदरणीय बाळ आणि त्यांचा कैलासवासी संजय दादांचा सगळा गट, तर सगळ्यांनी जिल्हा परिषद पासून आपण एकत्र काम करायचं त्या ठिकाणी ठरवलं आणि प्रचंड मोठी लढाई शाहूवाडी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेची सुद्धा या ठिकाणी झाली. सर्जेराव दादांच्या सारखा कार्यकर्ता मोठ्या मतानं त्या ठिकाणी निवडून आला, अमरसिंह खोत निवडून आला आणि एक पंचायत समितीचा सदस्य निवडून आला. पण मला तुम्हाला या व्यासपीठावरून सांगितलं पाहिजे की महादेव अण्णांच्या सारखा उमेदवार खरं तर आपापसातच थोडीशी बंडखोरी झाली आणि म्हणून बांबोड्याची सीट आपली त्या ठिकाणी पडली. खरं तर ह्या पनुमरे मतदारसंघाची सीट खरं तर मी थोडासे पैसे वाचवायला गेलो, काहीतरी चांगल्या कार्यकर्त्याला मागं ठेवून कोणतरी मुंबईचा एखादा नवा कार्यकर्ता आणून उभा करायला गेलो आणि म्हणून दुर्दैवानं ती सीट गेली. ह्या व्यासपीठावरून सांगेन की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शाहूवाडी तालुक्यामध्ये आपल्याला 48,000 मतदान पडलं आणि आपल्या विरोधकांना 52,000 मतदान पडलं. आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये खरं तर सर्जेराव दादासारखा कार्यकर्ता बांधकाम सभापती झाला, विशाल महापुरे सारख्या कार्यकर्त्याला समाज कल्याण सभापती पद मिळालं, खरं तर बाबा लाड सारखा कार्यकर्ता मार्केट कमिटीचा सभापती झाला. आणि खरं तर सर्जेराव दादांना या ठिकाणी बोलायला वेळ मिळाला नाही. मला वाटतंय त्यांनी कुठल्या कार्यक्रमात मला आठवत नाही, मुंबईच्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं असेल की खरं तर आमदारानं पैशाची आणि विकासाची जर भाषा करायची असेल तर त्याला सावकारांच्या पर्यंत जायची गरज नाही, आमचा महापूर आहे त्याला बास होईल. आणि खरोखर एवढं प्रचंड काम ज्याचा उल्लेख मी केला की हा आशीर्वाद आपल्या पाठीशी उभा राहिला. गाव तिथं तुम्हाला काम देता आलं, वाडी असेल तिथं काम देण्याची संधी मिळाली, कुठल्या गावात जाऊन नारळ फोडायला आपल्याला संधी मिळाली नाही. आणि ज्या गावात आपली ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीला आपल्या संघटनेमार्फत काम आपण आणू शकलो नाही, असा एकही विचार प्रामुख्यानं त्या ठिकाणी घडला नाही. खरं तरी सगळी लढाई चालू असताना मला उल्लेख केला पाहिजे अमर भाऊंचा की प्रामुख्यानं अमर भाऊंच्या बरोबर सुद्धा मी वाटाघाट करायचा प्रयत्न केला आणि अमर भाऊने आम्ही एकत्र बसलो, त्याचा उल्लेख अमर भाऊने अतिशय चांगला कोडोलीतल्या परवा त्यांच्या भाषणामध्ये मनोगतामध्ये केला. आणि आम्ही चर्चा केली की आपण एकमेकाशी जर भांडायचं आणि या भांडणातून आपण काय निर्माण करणार, आणि प्रामुख्याने ज्या लोकांच्यासाठी आपण हा संघर्ष मांडलाय, ज्या सामान्य माणसानं आपल्या पार्ट्यांच्यावर एवढं मोठं प्रेम करून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जिवंत ठेवले, त्या माणसांच्यासाठी काही विधायक विचारधारा घेऊन आपण एकत्र येऊ शकतो का? आणि खरोखर या व्यासपीठावरून मला अभिमानानं सांगितलं पाहिजे की या बैठकीला ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली त्यावेळेला मलाही पटत नव्हतं की अमर भाऊ आणि आम्ही कदाचित एका व्यासपीठावर येईल, कारण 51 वर्षांचा हा संघर्ष दोन पार्ट्यांचा पन्हाळा तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलाय. आणि अमर भाऊंचा परवा कार्यक्रम झाला, खरं तर तुम्हाला पटणार नाही, गगनबावडा तालुक्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं लोक आली की विनय कोरे आणि अमर भाऊ एका व्यासपीठावर येतात कसे आम्हाला बघायचं आहे, आणि ही दोघं काय भाषण करतात आम्हाला ऐकायचं आहे. आणि एवढा मोठा हा प्रचंड संघर्ष खरं तर आज खरं तर या सुराज्याच्या विचारधारेला पुढे नेत असताना थांबवायचं ठरलं आणि खऱ्या अर्थानं लोकांनी एकत्र येऊन काहीतरी महाराष्ट्रात पुढे घेऊन जायचं ही संकल्पना घेऊन आम्ही सगळेजण आज तुमच्या समोर या ठिकाणी आलोय. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की कुठलीही मोठी गोष्ट करायची म्हटलं की मोठा संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो. आज विरोधक अनेक गोष्टीत आपल्यावर टीका करायचा प्रयत्न करतायत. मला महादेव अण्णांनी सांगितलं की तुम्ही बोललं पाहिजे, आणि मी महादेव अण्णांना सांगितलं की महादेव अण्णा, मी कधी हत्ती चालत असतो आणि कुत्री भुकत असतात, कुत्र्यांच्याकडे बघायचं का बघायचं नाही हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. ही भुकणारी कुत्री काल आपल्या समोर आली, उद्याच्या राजकारणात असली कुत्री पुन्हा महाराष्ट्रात दिसणार नाहीत, घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढा अभिमानानं तुम्हाला या व्यासपीठावरून सांगेन. खरं तर सर्जेराव दादाने एका व्यासपीठात सांगितलं की ज्याला गुराळा गाडायचं जमलं नाही त्याला वारणीची माप काढायची, आणि म्हणून कुणी कुणावर काय बोलायचं, आणि म्हणून त्याला कुत्र्याशिवाय चांगली उपमा दुसरी कुठली द्यावी असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत नाही. खर तर काही ठिकाणी सांगितलं गेलं की सावकर कधी नियोजन मंडळाच्या बैठकीला हजर राहिले नाहीत, सावकरांची विधिमंडळातली उपस्थिती फार कमी आहे. ह्या व्यासपीठावरून मी सांगेन की आमदार झाल्यावर काय काम करायचं असतं आणि ते कसं करायचं असतं ह्याला सुद्धा अक्कल लागते. महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या नियोजन मंडळाच्या एकाही बैठकीला मी गेलो नसेल, पण कोल्हापूर जिल्ह्याच्या एकाही नियोजन मंडळाचं प्रोसिडिंग हे मला दाखवल्याशिवाय कधी फायनल झालं नाही. खरं तर विधिमंडळात उपस्थित राहायचं असतं का नसतं त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी या व्यासपीठावरून सांगेन की आमदार नसताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला अशा मुक्त व्यासपीठावर आणायचं आणि लोकांची संसद भरवायची, लोकांनी मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारायचे आणि लोकांचं विधिमंडळ वारणेच्या अंगणात निर्माण करायचं, ही ताकद ह्या ज्योतिर्लिंगाच्या कृपेनं आम्हा कार्यकर्त्यांना.
आणि म्हणून ही ताकद घेऊन उद्या आणि पुन्हा महाराष्ट्रात ज्या सुराज्याचा लढा आम्ही सुरू केलाय तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मला कुणीतरी सांगितलं की तुमची स्वतःची निवडून यायची पंचायत आणि तुम्ही 9 सीटा मागताय. या व्यासपीठावरून मी सांगेन की पक्ष काढायला काय लागतं ते दुसऱ्या पक्षात जाऊन गद्दारी करणाऱ्यांच्या अवलादीला एखादा पक्ष निर्माण करायला स्वतःची विचारधारा लोकांच्या मनामध्ये न्यायची, खऱ्या अर्थानं लोकांना ही विचारधारा आपलं चांगलं करू शकते हा विश्वास द्यायचा आणि त्या विश्वासातनं लोकांना घेऊन महाराष्ट्राची वाटचाल करायची. हे करायला परमेश्वराचा आशीर्वाद पण लागतो आणि हिंमत पण लागते. ज्याचा उल्लेख काटकर साहेबांनी केला की ज्या शिवसेनेचं नाव घेऊन तुम्ही मतं मागताय त्याच शिवसेनेनं 90 साली तुमच्या वडिलाला आमदार केलं आणि त्याच शिवसेनेच्या गांडीवर लात मारून तुम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये गेला आणि पुन्हा आणि सत्तेसाठी त्यांच्या पाया पडायला गेला. ज्या गद्दारांच्या अवलादीत तुमचा जन्म झाला त्या गद्दारांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. शिवछत्रपतींचं नाव कुणी घ्यावं? शिवछत्रपतींच्या नावानं महाराष्ट्रात स्वराज्याची संकल्पना कुणी मांडावी की ज्याच्या 3 पिढ्या कधी कुणी गद्दारी केली नाही. आणि म्हणून मी या व्यासपीठावरून सांगेन की आम्हाला जे वाटतं ते आम्ही लोकांना बरोबर घेऊन करायचा प्रयत्न करतोय आणि लोकांच्या साठी करतोय. आम्ही हे सगळं करत असताना स्वतःसाठी कधी काही केलं नाही आणि करणार नाही. कैलासवासी तात्यासाहेबांच्या घरात जन्माला येण्याचं भाग्य त्या ज्योतिर्लिंगानं दिलंय. त्यांनी ज्याच्यासाठी जन्माला घातलं तो जन्म पूर्णत्वाला नेण्याची ताकद सुद्धा तो ज्योतिर्लिंग देणार आहे. आणि मी तुमच्या व्यासपीठावर एवढंच सांगेन की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुरू केलेला हा सुराज्याचा यज्ञ आपल्या सगळ्यांना तेवत ठेवायचा आहे. या यज्ञाचं महायज्ञात रूपांतर करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं सुराज्याची ही शक्ती आपण सगळ्यांनी ह्या जन्मात जगायचं आहे आणि आपल्या मातीचं ऋण फेडायचं आहे. हे करण्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ आणि प्रेम अशाच पद्धतीनं आम्हा कार्यकर्त्यांच्या पाठीशी आशीर्वादाच्या रूपानं राहावं एवढीच मनस्वी प्रार्थना तुम्हा सगळ्यांच्या समोर या व्यासपीठावर करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी एवढ्या भव्य संख्येनं ह्या जे मोठं पाठबळ आम्हाला दिलं त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.